अरे बाय उचलतोय नाही गोविंद. हाय.
होय होय हो.
हो.
अगं ए सखूबाई, अगं एवढी नटून फटून कुठं चाललीस?
काय हो काकाजी? अव शेडग्यांच्या इकडं पारण बसवले तासगावला.
हा हा बर हा
मग त्यांनी म्हणले असं खूप आहे पारायणचा दिवस सप्त्याचा दिवस बी चार दिवसावर आलाय आणि तुम्ही आज असा संत पंगत आहे आणि तुम्ही स्वयंपाक जरा पिठलं भाकरी विकली तिकडे व्हायचं करायला या लवकर या.
बर बर. काय म्हणले?
हा
अगं तू चाललीस तिकडं, पण घरातली काय काम केलीस का नाही ग?
बर. अहो केली की सकाळ लवकर उठली, बरा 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 अंगण लोटलं, अंगणातला कचरा घरात नेला.
काय काय केलंय? बर बर. अंगणातला कचरा घरात नेला, ते कोणी शिकवलं तुला?
हा हा ही काय म्हातारी?
त्या मावशीने शिकवलं.
होय.
बर, आणि काय काय येतोय?
हा खोटं बोलावं, चोरून खावावं आणि सासूच्या जिपऱ्या धरून माहेरी पळून जावं.
बर बर. हे असलं आणि तुला कोणी शिकवलं?
हे
मामाने शिकवलं. बर. अगं सखूबाई, तू तिकडे चालली तासगावला, पण मगाशी तुझा सासरा हुडकत होता की.
का हो? अहो काय सांगायचं, लय वळ विसरबळ.
हा विसर बोल, काय झालं?
होय, तासगावच्या वाचनालयात बसलं पेपर वाचत आणि तिथंच या समय सुरू आलं की होय.
बर बर. आज झालं वे. अगं म्हणून म्हणतोय
काय म्हणताय?
सखूबाई ग सखूबाई ग
सखूबाई ग सखूबाई ग
सखूबाई ग सखूबाई ग सासरा बोलवतो
सखूबाई ग सखूबाई ग सासरा बोलवतो या ग.
तंबाखू बिंबाखू खायचं असेल तांदळाची पोळी गावात नसेल म्हणून मला बोलवत असेल,
म्हणून येना बोलवत असाल,
म्हणून मला बोलवत असेल.
म्हणून येना बोलवत असाल.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग,
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग,
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
अगं ये सखूबाई, अगं सासूबाई बोलवत होती.
काय हो काकाजी? अहो काय सांगायचं, लय वय अलीकडची सुंदरा पलीकडची चंद्रा या तिघी मिळून तासगावच्या बाजारला गेलता आणि तिकडे मोठा पाऊस आला, भराभरा बाजार केला, पावसाचा नियाट भराभरा बाजार केला ना गावावर येताना इष्टी पिशव्या खाली वर उतरून आले घेऊ घरला.
हा बर बर बर. हा बर. आज झालं वे.
होय.
अगं म्हणून म्हणतोय सखूबाई ग सखूबाई
काय
सखूबाई
ग सासू
सखूबाई ग सखूबाई ग तू बोलवती ग.
सखूबाई ग सखूबाई ग
सखुबाई गा सासू बोलवती आगा.
तपकीर बिपकीर वडायचे असेल डबी तिला गावत नसल, म्हणून मला बोलवत असल,
म्हणून हिला बोलवत असाल,
म्हणून मला बोलवत असल.
म्हणून हिला बोलवत असाल.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग,
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग,
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
अगं ये सखूबाई, अगं ननंदबाई बोलवत होती.
काय हो काकाजी, अहो काय सांगायचं, लय वर नटा मुरडायचं लांब लय द्यान त्यांना.
हा नाही बर
अहो काल तासगाव ब्युटी पार्लर गेल्या, bye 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 काय केलं आणि काय काय घेऊन रंगपट्टी घेऊन आले की.
हा बर असं झालं बे.
होय काय म्हणताय?
अगं म्हणून म्हणतोय सखूबाई ग सखूबाई ग ननंद
सखुबाई गा सखुबाई गा ननंद बोलवती आगा.
सखूबाई.
सखुबाई गा सखुबाई गा ननंद बोलवती आगा.
मिरी बिरी घालत असल पणी तिला गावत नसल, म्हणून मला बोलवत असल,
म्हणून हिला बोलवत असाल,
म्हणून मला बोलवत असल.
म्हणून हिला बोलवत असाल.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग,
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग,
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
अगं ये सखूबाई, अगं ते धीर बोलवत होता.
काय हो काकाजी, अहो काय सांगायचं, तासगावच्या पेटेला ते त्यालाच गेले, मोठे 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 कपडे घेतली आणि कपडे पिशवी स्टँडवर विसरून आले की मग.
हा बर बर असं झालं बे.
होय काय म्हणताय?
अगं म्हणून म्हणतोय सखूबाई ग सखूबाई ग धीर बोलवत
सखुबाई गा सखुबाई गा आगा.
सखूबाई ग
सखुबाई गा सखुबाई गा धीर बोलवती आगा.
कॉलेजला पियाला जायचं असल, कॉलेजला पियाला जायचं असल, इस्त्री करून मागत असल, म्हणून मला बोलवत असल,
म्हणून हिला बोलवत असाल,
म्हणून मला बोलवत असल.
म्हणून हिला बोलवत असाल.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
अगं ये सखूबाई, अगं ते जाऊबाई बोलवत होती.
काय हो काकाजी, अहो काय सांगायचं, लय व कुडकुडी अशा अशी करते, अशा अशी करते, नुसतीच अशी अशी करते, अशी अशी करते.
हा बर होय हॅलो हॅलो करते, बाय बाय करते बे.
हा काय म्हणताय?
अगं म्हणून म्हणतोय सखूबाई ग सखूबाई ग जाऊ बोलवती.
आगा सखुबाई गा सखुबाई गा बोलवती आगा.
वरण बिरण करायचे असल, लसूण तिला गावत नसल, म्हणून मला बोलवत असल,
म्हणून येडा बोलवत असाल,
म्हणून मला बोलवत असल.
म्हणून येडा बोलवत असाल.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
दादा येत नाही म्हणून सांग, दादा येत नाही म्हणून सांग.
अगं ए सखूबाई, सखूबाई, अगं ते नवरा बोलवत होता की.
काय हो काकाजी? हो, अहो काय सांगायचं, लय व लाडाचं, लय व लाडाचं, लय लय खरं.
हा लई लाडत. बर लाडाचं हाक मारत होती तुला.
होय होय की लाडात आहे म्हणून मारत असतील.
बर
ए सखूबाई,
काय तर
हा
ए सखू,
हा काय बसलाय तुमच्यावर?
कुठला नाव आहे तुझा? कुठं आहे?
काठीवर काठीवर. अहो काय सांगायचं, काल या भटकी तिथं कुळवायला गेलं, कुळवायला माझ्या विसरून तसं झालं किंवा असलं विसरू बोलायचं.
बर म्हणून म्हणतोय सखूबाई ग सखूबाई ग नवरा बोलवतो या ग.
काय म्हणते?
सखूबाई ग, सखूबाई ग, नवरा बोलवतो या ग.
सखूबाई ग सखूबाई ग नवरा बोलवतो या ग.
सखूबाई ग, सखूबाई ग, नवरा बोलवतो या ग.
बिंगाला जायचा असेल त्या बुकट्याला गावात नसेल, म्हणून मला बोलवत असेल,
म्हणून येडा बोलवत असाल,
म्हणून मला बोलवत असेल.
म्हणून येडा बोलवत असाल.
दादा आले म्हणून सांग, दादा आले म्हणून सांग,
दादा आले म्हणून सांग, दादा आले म्हणून सांग,
दादा आले म्हणून सांग, दादा आले म्हणून सांग.
दादा आले म्हणून सांग, दादा आले म्हणून सांग.
अगं सखूबाई, अगं मगाशी घरातल्या सगळ्यांनी बोलवलं आणि येत नाही म्हणत्यास, आणि नवऱ्याने बोलवलं लगेच म्हणते आली.
काय हो काकाजी? हा हा आवा अहो काय सांगायचं, नव्याचं नऊ दिवस नुसतं असते ती.
हा बर
नव्या नवरी कशी आल्यावर नवी जण इथं बसा, तिथं बस, इथं बस, ही खा ती खा करते.
असं नाही बर
तर आता तसं राहिलं नाही, ती दिवसच राहिलं नाही. ती लय छळ करते ती, गॉड नाही बोलत मला अजिबात.
नाही आज रात्री मग लेझिम खेळाय काय झालं?
अहो काय सांगायचं, दान पथकच असते सारखं तमाशात.
हा
म्हणून हा म्हणून मी जाऊन इथे जरा गेला भवानीला.
भवानी जाते.
होय भवानीला जाऊन इथे.
बरोबर चालतंय.
होय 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 आली बाई एकदा तुळजा भवानीत खरंच आली. लय घरात लय व छळ. आता का पहिल्याच राहिलीच नाही ती, की हिनं वेगळं बोलायचं, तिनं वेगळं बोलायचं, तिनं वेगळं बोलायचं, मालकानं वेगळं बोलायचं, कुठलंच ताळमेळ लागून मला देत नाही. त्यांच्यासाठी एक नवसच करते. सतवर पावगा मला भवानी रोड गावारी तुला, सतवर पावगा मला भवानी रोड गावारी तुला.
रोडगाव तुला,
आहा रोडगावाईन तुला,
रोडगाव तुला,
रोडगावाईन तुला,
मला भवानी रोडगाव तुला,
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला,
सतवर पावगा मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
सासरा माझा गावाला गेला,
सासरा माझा गावाला गेला,
सासरा माझा गावाला गेला,
सासरा इथा गावाला गेला,
तुझ्या पूजा चला, तुझ्या पूजा चला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला,
सतवर पावगा मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा भवानी भवानी आहे रोडगावाईन तुला.
सासू माझी दात करते,
सासू माझी दात करते, पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला,
सासू माझी दात सतवर पावगा मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
वीर माझा व्यापार करतो,
वीर माझा व्यापार करतो,
वीर माझा व्यापार करतो,
वीर माझा व्यापार करतो,
तोटा उद्या चला, तोटा उद्या चला भवानी रोडगाव तुला.
गोपावाईन भवानी आहे रोडगावाईन तुला,
सतवर पावगा मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
जाऊ माझी फडफड बोलते,
जाऊ माझी फडफड बोलते,
जाऊ माझी फडफड बोलते,
जाऊ इथे फडफड बोलते,
पोरकी कर ग तिला, पोरकी कर ग तिला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला,
रोडगाव तुला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
नंतर कार्ट किरकिर करत,
नंदाचं गाठ किरकिर करत,
कार्ट किरकिर करत,
नंदाचं गाठ किरकिर करत,
हळूच भरू द्या त्याला, हळूच भरू द्या त्याला भवानी रोडगाव
सत्वर पावगा भवानी आहे रोडगावाईन तुला,
सतवर पावगा मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
जरा मला भवानी रोडगाव तुला.
आहा सत्वर पावगा भवानी आहे रोडगावाईन तुला,
सतवर पावगा मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
चालला मारून आऊत दे ग,
चालला मारून आहोत दे ग,
चालला मारून आऊत दे ग,
चालला मारून आहोत दे ग,
झटकन मोकळी कर ग मला, झटकन मोकळी कर ग मला भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला,
झटकन मला ग भवानी रोडगाव तुला.
सत्वर पावगा मला भवानी आहे रोडगावाईन तुला.
काय सांगा, कसा लिहि कसा परपंच करायला सांगा, कसं लॉज लिजिन खेळतोय माहिती ना गटराने सगळ्या. हा त्या पोराला बोट भर मिळेना, त्या परपंचात कुठे काय सर होईना आणि जास्त बांधतोय गळ्यात माझ्या आई बांध.
अख्ख्या तालुक्यात माझ्यासारखा फटकड्या नाही. हा. तू काय सांगायला आलास गे?
कसं परपंच करायला सांगायचं संग हा
गळबाल म्हणतोय तुला.
करते का कसं वास मारते काय बोलायचं आता हो हो अव
तुला आता चार चौघात गप बसतोय.
चार चौघात हवं ह्याला तर पोटाला ह्याच्या काय आहे का?
हा. त्याला वे अरे हे कडे
हा काय करताय?
हे का बघ. हा?
त्याला तुलाही वाटली पुरी पुरी का असलं दारू पाजताय
नव गाय पाठवाय काय हो?
तो आणि काय तो आणि हा, जरा चर लांब आहे असं.
हा हवा पोरग्याला त्याचं नामकरण नाही, कुठं काय करायचं त्या पोराला पोटाला पाण्याला नाही.
हा.
आणि तुमच्या संग परपंच कसा करायचा?
आ-
मी काय राहायची नाही बघा तुमच्यापाशी.
आज अजून नाव नाही ना ठेवले. हा.
हवा तुम्ही सुखी व्हायचा का?
अगं हे काय मा माझ्या आया बहिणी बसले ते तुला नाव ठेवायला नाही बोलवून. हा.
हवा आता आपल्या हातात काय तर पाहिजे की. हा
आया नाव ठेवलं नाही का नातवाचं तुझ्या?
हा बघा मी चार बाया आहे बाया सांगून ती तेव्हा नामस्करण पोराचं करूया आपण.
हा. बर.
म्हणून पाळणा एखाद्या कोण पाया चार बाया बाया म्हणते त्या बघून येते येतोया गटर खेळायलाच पाळणा
अगं मला इथे पाळणा माझ्या आईने शिकवलाय. हा, अगं आई तर तू हा, पहिल्या दिवशी झाला बाळा,
हा
पहिल्या दिवशी जलमले बाळ,
दुसऱ्या दिवशी खाल्लं रताळ्या,
दुसऱ्या दिवशी चालला रताळा,
तिसऱ्या दिवशी हागलं पाताळ.
हो तिसऱ्या दिवशी हागले पाताळ जो बाळा जो जोरे जो.
वा
तिसऱ्या दिवशी हागला पाताळ जो बाळा जो जोरे.
पाळणा हा नवा
ए बाकडे जायचं नाही तरी बा चष्म्यातनं बघतोय.
पहिल्या दिवशी का जनाला बाळा दुसऱ्या दिवशी लगेच खांदा रताळ तिसऱ्या हागलं पाताळ. असं पण आता चांगला वाढ आहे असं म्हणत नाही.
नव कर्नाटकात नाही आल्याच काय ग?
काय झालं काय आमच्या मुलगी पण असते.
दोन नाक टोचली ती. लव्ह मॅरेज आहे आमचं. डांबरी डांबरी कडेला खडी फोडत होती, मला पसंत पडली. पण कर्नाटक आहे वा.
आहे.
हा.
आता कर्नाटकी जास्त येते त्या
हा. बर दुसरा पाळणा म्हणतो.
चांगला म्हणा बघा.
हा. पहिल्या दिवशी झाला बाळा,
पहिल्या दिवशी जलमले बाळा,
दुसऱ्या दिवशी आनंद मोठा,
दुसऱ्या दिवशी आनंद मोठा,
तिसऱ्या दिवशी केला चमन गोटा,
तिसऱ्या दिवशी केला चमन गोटा,
चौथ्या दिवशी ठेवला लक्ष्मी तोटा. जो बाळा जो जोरे जो.
तिसऱ्या दिवशी लावला लक्ष्मी तोटा जो बाळा जो जोरे जो.
अगं मारू नको के.
तिसऱ्या दिवशी
असला पाळणा.
लागतंय गे.
हा?
हा?
लगेच जलम नाही तर त्या आनंद मोठा लगेच त्या लक्ष्मी तोटा जेवण मोठा लक्ष्मी तोटा. हा, चांगलं पाड एखादं म्हणा.
पण तुला काय येतोय नाही? गोड म्हणतो. बे के बे बे दोन्ही चार,
बे एक बे बे दोन्ही चारा,
बे त्रिक सहा, बे चौक आठ,
बे एक बे चौक आठ,
बे पंचे दहा, बे सक बारा, दो बारा दो जोरे दो.
बे पंचे दहा, बे सक बारा, जो बारा जो जो रे जो.
अव काय सांगायचं त्या मुलाला व्हायचं दुधाचा काय ते भक्ती व्हायचं.
हा काय? हा
हा त्यावर बसा खाली तिथं तिकडे ना
मी खेळलो होतो याला, थांब. हा
ठेवा.
आज रडनक बाळामी मी पाण्याला जाते, रडनक बाळामी मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
नको बाळा बाई पाण्याला जाते, बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
रडू नको बाळा,
घेऊन येते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा तू बाई मी पाण्याला जाते, रडू नको बाळा तू बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
सोन्याचा चेंडू तुला खेळायला देते, सोन्याचा चेंडू तुला खेळायला देते, खेळायला जाते पाणी
घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला तू बाई मी पाण्याला जाते, रडू नको बाळा तू बाई मी पाण्याला जाते, हे पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
सोन्याचा बासू तुला वाजवायला देते,
मोत्याची बासरी तुला वाजवायला देते.
वाजवायला देते पाणी घेऊन येते, वाजवायला देते पाणी घेऊन येते, वाजवायला देते बाई मी पाण्याला जाते, रणुक बाळा तू बाई मी पाण्याला जाते, ए, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते,
हा
येऊन लावल्यावर.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
जनपटन गावला कुंभार मारीत कोल्लावा, जनपटन गावला कुंभार मारीत कोल्लावा, ತಂದಿಗೆ ತಂದಿನ ತಂಗಿ
ನೀರಿಗೆ ಬಂದೇನೆ ತಂದಕ ತಂದೇನೆ ತಂದೆ ನೀರಿಗೆ ಬಂದೇನೆ. ಕುಂಬಾರ ಮಾಡಿದ ಕೊಡನವ್ವ ಚನ್ನಪ್ಪ ಚನ್ನಗೌಡ, ಕುಂಬಾರ ಮಾಡಿದ ಕೊಡನವ್ವ, ತಂದಕ ತಂದೇನೆ ತಂದೆ ನೀರಿಗೆ ಬಂದೇನೆ, ತಂದಕ ತಂದೇನೆ ತಂದೆ ನೀರಿಗೆ ಬಂದೇನೆ,
ಆ ನಿನಗ ಬರ್ಯವ ನೀರಿ ಮ್ಯಾಲ ಬರವ, ನಿನಗ ಬರ್ಯವ ನೀರಿ ಮ್ಯಾಲ ಬರವ, ತಂದಿಗೆ ತಂದಿನ ತಂಗಿ ನೀರಿಗೆ ಬಂದಿನ.
ತಂದಕ ತಂದೇನೆ ತಂದೆ ನೀರಿಗೆ ಬಂದೇನೆ, ತಂದಕ ತಂದೇನೆ ತಂದೆ ನೀರಿಗೆ ಬಂದೇನೆ.
ಹೋಡ್ ಹೋಡ್.
आले बाई, पोरग राहिले नाही बघायला पाहिजे.